कुठून आलात आपण?
ठाणे.
ठाण्यावरून तुम्ही दादरला खास म्हणजे खायला आलात का स्पेशली? अच्छा, आपण
आता आपल्याकडे बघा कोलंबी मसाला आहे, तो पण संपत आलेला आहे.
कोलंबी मसाला आहे का? अच्छा, अजून काय काय आहे आपल्याकडे?
ग्रीन चिकन आहे.
ग्रीन चिकन पण भेटतो का?
हा,
अरे वा.
आणि चिकन बिर्याणी आहे, चिकन टिक्का बिर्याणी.
चिकन बिर्याणी आहे का? अच्छा
आता आपल्याकडे अ, रस्सा आहे, पापलेटचा रस्सा होता.
अच्छा, पॉपलेटचा रस्सा आहे का? जर मंडळी तुम्हाला मच्छी आणि चिकनची आवड असेल ना, तर ही व्हिडिओ आजची तुमच्यासाठी खास होणार आहे, कारण की आज आपण अशा एक स्टॉलला भेट द्यायला आलो, तर त्याचं नाव आहे मासोळी मेजवानी. मित्रांनो, इथे चिकन आणि मच्छीमध्ये भरपूर प्रकार आहेत, अ, भरपूर व्हरायटीज आहेत, त्या आपण आज बघणार आहोत मित्रांनो. आणि आज आपण त्या स्टॉलला भेट देणार आहोत. तर चला मित्रांनो, माझं नाव Akshay Shedge आणि मराठी युट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम तुमचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आपण या स्टॉलवरती आलोय, तो तुम्ही बघा माझ्या पाठी स्टॉल आहे, तिथं आपल्याला मच्छी बघायची आहे कोणत्या कोणत्या प्रकारात आणि चिकन मध्ये काय काय भेटतो ते पण आपण बघणार. प्राइस पण सर्व आपण तिथं बघूया. आणि ह्या स्टॉलचा मित्रांनो नाव खूप आहे, मी आधीपासून खूप ऐकला होता. जर तुम्ही दादरमध्ये असतात राहणार तर तुम्हाला ही नक्की व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला हा स्टॉल माहिती असेल. तर चला आपण जाऊया मित्रांनो, बघूया की त्यात ऐक काय काय आहे आणि किती पासून स्टार्ट होते प्राइस आणि क-, क-, कशी चव आहे ते पण आपण टेस्ट करणार आहोत. तर चला या. काय नाव आपलं?
पूजा सुमित मोहिते.
अच्छा, आणि आपला हा स्टॉल कधीपासून चालू केलात की नवीन आहे आपला की जुनाच आहे?
नाही, माझं सात वर्षापूर्वी अगोदर मी चालू केलेलं, ते असंच व्हेज नॉनव्हेज असं होतं.
अच्छा, ओके. तर क-, ओके, पण कधीपासून हे लागले तरी आपल्या इथं?
आता मी नवीन हे चालू केलं, हे जॅनपासून मी चालू केलं.
जानेवारीपासून. आता नवीन म्हणजे इथं स्टार्ट झालं.
हा, नवीन आता हे असं चालू केलं. थोडंसं प्रॉब्लेम आहे, फॅमिली प्रॉब्लेम आहे. मी जॉईंट फॅमिली असल्यामुळे मला ते जमलं नाही करता, मग मी मम्मीकडनं आता चालू केलं.
अच्छा, ओके ओके ओके. अच्छा, आणि मी ऐकलं होतं तुमच्या इथं चिकन आणि आपला मच्छी पण भेटते म्हणून सर्व.
हो, सर्व भेटतं.
अच्छा, म्हणजे मच्छी
मी पहिलं असं च- मासोळी मेजवानी म्हणून चा- सुरुवात केलेली, पण पब्लिक डिमांडमुळे मी चिकन वगैरे सुद्धा सगळं आता चालू केलेलं आहे, चिकन कलेजी वगैरे.
ओके ओके ओके. अच्छा, आपल्याकडे तरी आता काय काय तरी पण भेटतं म्हणजे तसं पण?
आता आपल्याकडे बघा कोलंबी मसाला आहे, तो पण संपत आलेला आहे सगळं.
कोलंबी मसाला आहे का? अच्छा, अजून काय काय आहे आपल्याकडे?
ग्रीन चिकन आहे.
ग्रीन चिकन पण भेटतो का?
हा,
अरे वा. बिर्याणी आहे का?
चिकन टिक्का बिर्याणी आहे.
अच्छा, हिची प्राइस काय आहे पार्टी ऑर्डर मध्ये?
ही पार्टीज ऑर्डर मी द्यायची.
अरे वा,
हा, तर आता मी हे रिसेंटली म्हणजे लोकांना टेस्ट आपली पोचावी म्हणून मी ते बुधवारचं चालू केलं.
बरोबर बरोबर बरोबर. काय प्राइस असेल तरी?
वन ट्वेंटीला फुल कंटेनर,
फुल पण आणि हाफ भेटते का?
हाफ नाही भेटत, फुलच चालू केलं.
अच्छा अच्छा, फुलच भेटते.
टिक्का आहे ना ती, त्यामुळे.
ओके ओके ओके. अजून आपल्याकडे काय भेटतं तरी पण?
आता आपल्याकडे अ, रस्सा आहे, पापलेटचा रस्सा होता.
अच्छा, पॉपलेटचा रस्सा आहे का? अरे वा.
आता फिश फ्राय मध्ये आहे आपल्याकडे बोंबील आहे.
बोंबील आहेत का?
हा, बोंबील आहे, सुरमई आहे, रावस आहे.
अरे वा. अच्छा, सुरमई आहे, रावस पण भेटते का? आणि चिकन मध्ये आपण आपल्या इथं आता काय आहे का अवेलेबल? तरी पण ग्रीन चिकनच आहे का?
चिकन मध्ये ग्रीन चिकनच आहे.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही हा सर्व तुम्ही आता लावला ते एकटा तुम्ही सांभाळतात की अजून तुम्हाला कोणी हेल्प करतो म्हणजे?
नाही, माझी मम्मी मदत करते, भाऊ माझा येतो, नवरा असतो सकाळी मच्छी वगैरे आणून द्यायला मदत करतो.
अच्छा, मच्छी वगैरे मला तुमचे म्हणजे घरचे तेवढे म्हणजे सपोर्ट आहे.
आता सगळी मम्मीची फुल सपोर्ट आहे मला.
अच्छा अच्छा. आणि तुम्हाला इथे सांभाळायला म्हणजे तुम्ही एकटाच इथे असतात, म्हणजे स्टॉल पुरा तुम्ही एकटाच सांभाळतात?
हो हो. नाही, माझा भाऊ असतो, एक जण ठेवलेला आहे सामानासाठी.
अच्छा अच्छा. ओके ओके ओके.
थोडंसं गार्डन आहे ना, त्यामुळे प्रॉब्लेम होते, म्हणून मी छोटंच आता हे केले, नाहीतर माझे अजून लागायचे.
बरोबर आहे. ओके ओके, बरोबर आहे, बरोबर.
जवळा भजी वगैरे पण चालू केलेली,
जवला भजी पण चालू झाले की अजून करणारच आपण?
चालू केलेली पण जरा गॅसमुळे जरा प्रॉब्लेम झालेला, मग जरा बंद केली.
अच्छा. ओके ओके ओके. बरोबर.
पुढे चालू करू आपण.
आणि तुम्ही हे सर्व मेनू घरात ना बनवता की इथेच सर्व बनतो?
सगळे घरगुती असतात, फक्त आपले, हा फक्त बिर्याणी असते ती आपली बाहेरची असते.
घरगुती आहे. अच्छा. आणि इथं ओके, बिर्याणी फक्त बाहेरची असते, बाकी सर्व घरगुती भेटतो का आपला?
सगळं घरी.
अच्छा. आणि तुम्ही इथंच बनवतात का?
नाही नाही, घरी बनवून आणते.
अच्छा, घरी बनवून आणता.
फक्त फिश फ्राय इथे करते.
फिश फ्राय फक्त आपल्या इथं होतं म्हणजे काय?
पहिला सगळं इथेच करायची, कोलंबी मसाला ऑन the spot द्यायची, पण थोडंसं इथे गार्डन असल्यामुळे थोडंसं इश्यू झाला, त्यामुळे मग आता मग असं घरी करून आणते.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा अच्छा. बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघू शकता की इथे छोटा स्टॉल आहे, पण इथं व्हरायटीज भरपूर आहे त्यांच्या इथं. तर आहेत का आपले म्हणजे
तर हा, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार
रविवार म्हणजे ह्याच दिवशी फक्त आपल्या इथे स्टॉल लागतो का? आणि किती वाजता तरी लागतो तरी बोललात?
साडेसात पर्यंत चालू होत.
साडेसात पर्यंत चालू होतो. तर ताई हे बोंबील आहेत ना, काय याची प्राइस असेल तरी आपल्या इथं?
शंभरला चार आहेत.
शंभरला चार येतात.
हा, कधी कधी शंभरला तीन, डिपेंड्स आता मार्केटमध्ये काय प्राइस आहे त्याच्यावर.
आणि अच्छा अच्छा. आणि हे कसे आहेत आपल्याकडं पॉपलेट? आता तुम्ही फ्राय केलात त्याची प्राइस काय आहे?
ते दीडशेला दोन आहेत.
दीडशेला दोन आहेत का?
ते छोटे होते म्हणून दीडशेला दोन आहेत.
अच्छा. आणि मोठे असले तर
दोनशे रुपये, एकशे ऐंशी रुपये असं रेट आहे.
दोनशे रुपये, एकशे ऐंशी पर्यंत असे भेटतात का? अच्छा अच्छा. काहीतरी मग आपल्याकडे भाकरीची प्राइस काय असेल तरी पण?
वीस रुपयाला एक.
वीस रुपयाला एक आहे.
सात रुपये चपाती, वीस रुपये भाकर.
अच्छा. आणि आपल्याकडे जो ग्रीन चिकनची प्राइस काय होती?
दीडशे रुपये वन फिफ्टी.
दीडशे रुपये वन तिला, म्हणजे एक बाउल आहे का आपला की कंटेनर आपल्याकडे असतो?
हा, कंटेनर नाही, मी ह्याच्यामध्ये देते. अगोदर द्यायची कंटेनरमध्ये, पिशवीतून देते, त्यात क्वांटिटी जास्त आहे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे पार्सल पण आपल्याकडे होऊ शकतं म्हणजे.
हो हो, पार्सल.
Okay okay. तर मित्रांनो आपण आता टेस्टसाठी कोलंबी मसाला आणि भाकरी मागितलेली आहे.
आपण तिला सांगू तेव्हा ते
तर बघू शकता मित्रांनो भाकरी किती सॉफ्ट आहे, म्हणजे भाकरीवरती एक डाग पण सुद्धा नाही, बघू शकता. तर अशी भाकरी आहे सॉफ्ट. तर तुम्हाला मी टेस्ट करून दाखवणार. कोलंबी मसाला मित्रांनो, सलाड दिला आपल्या त्यांनी आपल्याला. तर आपण पहिले टेस्ट करूया कोलंबी मसाला कशी आहे. तर बघू शकता मित्रांनो,
बाई एक बाईट
टेस्ट खूप छान आहे मित्रांनो, खरंच आवडली मला. घरगुती टेस्ट आहे, घरगुती चव आहे पुरी. आणि हा स्टॉल आहे तो मित्रांनो पुरा असा घरगुतीच आहे. माझा म्हणजे हॉटेलची चव नाही तुम्हाला येणार, जे आपल्या घरी बनतो ना ते त्या स्टॉलवरती बनतो मित्रांनो. तर चला आपण दुसरी बाईट बघूया मित्रांनो.
तुला सांगायला मी आहे दादर आलो, तुझा फोन आला आणि आम्ही उडी मारली तिथे. अरे बोले बोले पण माहितीच नाही दादर आलाय. पुढे हिला फोटो आले मग ते कुठे दादर उडी मारली आम्ही.
खरंच खूप छान आहे मित्रांनो. अजूनपर्यंत मी कोलंबी मसाला खाल्ला होता मित्रांनो, आणि याची चव अशी ना थोडी मसालेदार आहे, म्हणजे यांचा वाटतं घरगुती काय मसाले आहे ते यूज होतात.
एक सव्वा महिना तिकडचं काय बघायचं ते इथे टेन्शन
आणि हे चव आहे ना अशी म्हणजे स्पायसी वगैरे काय असं लागत नाही, ठीकठाक आहे एकदम.
बघू ना.
जर तुम्ही खाल्लात ना मित्रांनो आरामात तुम्ही खाऊ शकता.
अगं
तर मित्रांनो हा खूप म्हणजे चांगल्या प्रकारचा आहे, म्हणजे कोलंबी तुम्ही बघू शकता मित्रांनो, नॉर्मल कोलंबी आहे, एवढी मोठी नाही आहे, पण मित्रांनो अतिशय म्हणजे चांगल्या प्रकारे बनवलेला आहे आणि घरगुती चव असल्यामुळे मला खायला खूप आवडतो.
तू आजारी बिजारी पडते पहिले. खायला राहायला पाहिजे ना.
माझ्या तोंडाला अजून पाणी सुटणार मित्रांनो, तरी पण मी एक बाईट खाल्ली आहे, तरी आता परत खाऊन दाखवू तुम्हाला.
उन्हात जाऊ नको, उन्हात जाऊ.
खरं प्युअर म्हणजे घरगुती चव आहे मित्रांनो, जसं आपल्या घरी बनतो ना ते चव तुम्ही इथे घेऊ शकता. जर मित्रांनो तुम्हाला असं चटपटी खायचं असेल ना, जर मसाले जर असा खायचा असेल ना तर दादर परिसरामध्ये तुम्ही जर कधी आलात ना तर नक्की या स्टॉलला भेट द्या मित्रांनो. खरंच खूप चांगलं चांगलं खायला भेटतो. मच्छीपासून चिकन पर्यंत भरपूर व्हरायटीज आहेत, कधी पण या मित्रांनो. फक्त त्यांच्या बुधवारी, शुक्रवार, शनिवार, रविवार असतो, मधले दिवस म्हणजे उपवासाचे दिवस त्यालाही लावत नाही. आणि सात ते साडेसात पर्यंत स्टार्ट होतो, तेव्हापर्यंत तुम्ही येऊन खाऊ शकता मित्रांनो. दादरला याचे कारण भरपूर असतात, शॉपिंग असते मित्रांनो भरपूर असे जर सण असलेले असतात त्या टायमाला आपण शॉपिंगला येतो, प्रत्येक सणाला दादरला शॉपिंग येतो येतो करायला. तर मित्रांनो तुम्हाला जर रात्र झाली असेल ना तर नक्की या स्टॉलला एकदा भेट द्या, खरंच खूप खाण्याच्या लायकीचं आहे सर्व. तर मित्रांनो कोलंबी मसाला अजूनपर्यंत मी खाल्ला आणि मला अजूनपर्यंत खूप आवडला मित्रांनो कोलंबी मसाला. आणि टेस्ट आहे मित्रांनो, कारण की एवढं स्पायसी पण लागत नाही, काय नाही, आरामात खाऊ शकतो. आणि दोन भाकरी दिलेल्या आहेत, दोन भाकरी मी आरामात खाऊ शकतो मित्रांनो.
गर्दी दाखव, गर्दी दाखव.
ना तर चला मित्रांनो, म्हणजे आपला कोलंबी मसाला खाऊन झाला, भाकरी खाल्ली त्यासोबत आम्ही. आणि आता आपण मागितलेला आहे बोंबील फ्राय, बघू शकता बोंबील फ्राय मित्रांनो. त्याची पण आता टेस्ट करणार आपण, त्याची चव सांगणार कशी आहे काय आहे. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो जर तुम्ही काय पण घेतला तर सॅलड तुम्हाला सर्व त्या डिशमध्ये भेटणार आहे. तर लिंबू आहे मित्रांनो, मस्त लिंबू पिळूया पहिला.
काय
तर आता आपण टेस्ट करूया मित्रांनो, बघूया कसं आहे. अं, थोडं गरम आहे म्हणून थोडासा म्हणजे तुकडा मोडलाय, पण बघूया जाऊ. हम्म. गरम आहे तर गरम गरम खायची मजा जी आहे ना ती खूप अलग आहे मित्रांनो. अं, ते तसं मी सांगतो. तर हा बघू शकता बोंबील मित्रांनो. बोंबील आता मी एक बाईट खाल्ली, थोडा गरम आहे, थोडा टायमान खातो. पण आधी सांगतो, पहिल्या ह्याच्यामध्ये मला म्हणजे घरची एकदम फील आली. तर मित्रांनो हे आहे ना त्यांचा मसाला आहे आणि रव्यामध्ये फ्राय केलेला आहे, बघू शकता मित्रांनो. हा त्यांचा काहीतरी मसाला आहे आणि हा रव्यामध्ये फ्राय आहे एकदम. म्हणजे बोंबीलची खायची चव आहे ना मित्रांनो, तर तुम्हाला हे तोडून दाखवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, बोंबील खायची मजा अजून काय आहे. हे बघा, गरम गरम आहे. हम्म. खूप छान आहे बोंबील, आणि खाऊन बघितले आम्ही. अं, आणि चव बोललो मित्रांनो अगदी घरगुती आहे. म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल ना, आणि मित्रांनो हॉटेलपेक्षा ना अशा स्टॉलवरती तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला हॉटेलपेक्षा भारी भारी चव हे स्टॉलवरती भेटेल मित्रांनो. तर नक्की ह्या अ, मासोली मेजवानीला तुम्ही नक्की व्हिजिट पण करा मित्रांनो, तुम्हाला असं खायचं असेल तर मित्रांनो. आणि ऑफकोर्स म्हणजे तुम्ही येतात म्हणजे शॉपिंगसाठी मित्रांनो, दादर हा फेमसच आहे आपल्या मुंबईमध्ये. तर तुम्ही दा- दादरला तर तुमची जर जर आलात तर शॉपिंगसाठी किंवा असं तुम्ही येत असाल तर मित्रांनो नक्की आपल्या स्टॉलला व्हिजिट करा मित्रांनो. जास्त नाही, स्टेशनपासून फक्त सात ते आठ मिनिटावरती आहे मित्रांनो. जर तुम्ही आलात तर तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पुरं ॲड्रेसची लिंक देणार आहे मित्रांनो, त्याचा नंबर देतो. जर तुम्हाला रिक्वायरमेंट काय असेल ना तर तुम्ही त्यांना कॉल करून विचारू पण शकता. आणि तुम्हाला स्क्रीनवरती पण ॲड्रेस देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मित्रांनो ॲड्रेस भेटेल तुम्हाला. नक्की या आपल्या स्टॉलला व्हिजिट करा मित्रांनो. तर चला, आपल्याला अजून चार पीस दिलेले आहेत मित्रांनो, ते आपण जरा संपूया. आणि क्रिस्पी पण आहे तसे बघायला म्हणजे खायला खूप मजा येते. आणि बोंबील मित्रांनो काय काय असे म्हणजे गडगडे बोंबील तर तुम्ही नाव ऐकलं असेल मित्रांनो, तर बघू शकता. आहा. हम्म. तर मित्रांनो हे आहे कोलंबी फ्राय, बघू शकता. अं, कोलंबी फ्राय आहे ना ताई?
हो, कोलंबी फ्राय.
आणि काय याची प्राइस असेल तरी पण आपल्या इथे?
एकशे तीसला दहा बारा पीस.
एकशे तीसला दहा बारा पीस येतात का? अच्छा. आणि हे नॉर्मल आहेत ना म्हणजे आपली कोलंबी? हे प्रॉन्स म्हणजे टायगर प्रॉन्स नाहीत ना हे?
हो, नॉर्मल आहे. प्रॉन्सच आहे नॉर्मल. नाही नाही.
अच्छा. तर मित्रांनो हे अं, आपले साधेवालेच आहेत अं, कोलंबी आणि त्याची साईज बघू शकता मित्रांनो. आणि एकशे तीसला हे अं, बारा ते तेरा पीस येतात ना एकामध्ये, तर एकामध्ये बारा तीस पीस येतात मित्रांनो.
आणि आपला ऍड्रेस सांगू शकाल का आपल्या व्ह्युअर्सला, काय आपल्या तरी पण?
हो, आणि opposite Anmol society, Bhavani Shankar road, Gajanan महाराजांचा लेन,
हा. अच्छा, आणि दादर वेस्ट ना?
दादर वेस्ट.
आणि किती मिनिटं लागतात तरी आपल्या दादर स्टेशनवर चालत आपण?
पाच सात मिनिटाचा रस्ता आहे.
पाच सात मिनिटाचा रस्ता आहे ना? Okay okay.
एवढंच आहे, पण आपल्याला पाहिजे होतं ना.
अ, तर चला मंडळी, आपण आता परत आलेलो आहोत एक डिश अजून त्यांनी आपल्या टेस्टला दिलेली आहे. तर बघू शकता याच्यामध्ये कोलंबी फ्राय आहे, ते कोलंबी फ्राय आहेत. आणि याच्यामध्ये ना एक प्लेट तुम्ही घेतलं ना एकशे तीस रुपयाची आहे. आणि त्याच्यामध्ये आहेत ना अ, बारा ते तेरा पीस तुम्हाला नक्की खायला येतील. पण आता आम्ही टेस्टसाठी घेतल्या म्हणून आम्ही चार ते पाच पीस घेतलेले आहेत. ते पण तुम्हाला खाऊन दाखवतो कसे आहेत ते पण सांगतो मित्रांनो. तर आताच म्हणजे फ्राय केले आहेत म्हणून खूप गरम आहे. तर चला आपण हलवलं खाऊया. चला मित्रांनो, गरम होते जरा थांबलो, आता परत घेतलाय. आणि चला आपण टेस्ट करूया पहिली. थोडे गरम होत आहे, इथं आलात ना गरम गरमच खायला भेटेल सर्व. हम्म, खूप छान लागतंय मित्रांनो. आणि ऍक्च्युली मी पहिल्यांदा ट्राय केलं की असं समजत नाही, कारण की माझी जे मागची व्हिडिओ तुम्ही बघितले असाल ना सी फूड प्लाझाचे, तर तिथं मला वाटतं I think मी केले हे पण ऍक्च्युली मला असं आठवत नाही, कारण की तिथे मी भरपूर डिश ट्राय केल्या. मग आता मला असं वाटतं की मी आज पहिल्यांदा ट्राय करतोय, पण खूप टेस्टी लागतोय मित्रांनो. ह्याच्यावर जर लिंबू पिळून जर कांदा बिंदा एकदा हे दिलात ना, तर एक नंबर लागेल मित्रांनो. खरंच मला म्हणजे फ्राय केलेल्या गोष्टी आहेत ना त्या खूप आवडतात. तर क्रिस्पी पण आहेत थोड्या, थोडे नरम पण आहे, खायला खूप मजा येते. हम्म. मस्त आहे, मला आवडलं, खूप आवडलं. आणि मी जर परत एकदा सांगतो तुम्हाला, असं काय खायचं असेल ना त्या स्टॉलवरतीच या मित्रांनो, हॉटेलमध्ये अजिबात जाऊ नका मित्रांनो. आणि हॉटेलपेक्षा यांची प्राइस ना रिझनेबल असते मित्रांनो, म्हणून मी ते सांगतो आता काय असेल ना स्टॉलवरती या, स्टॉलवरती खायची जी मजा आहे ना, असं काय खूप मजा आहे. अं, मी तर एक सांगू इच्छितो मित्रांनो की यात ना या अगदी क्रिस्पी आणि साईजने बोलायला गेलात ना तरी पण खूप मोठे आहेत. आणि मित्रांनो एकशे तीस रुपयाला जर बारा ते तेरा पीस आपल्याला भेटत असेल तर. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, जयश्री परब,
अच्छा, आता मला तुम्ही पहिला सांगा कुठून आलात आपण?
ठाणे.
ठाण्यावरून तुम्ही दादरला खास म्हणजे खायला आलात का स्पेशली?
हो.
अच्छा, आणि क- काय काय आता घेतला होता तुम्ही?
बोंबील फ्राय, ग्रीन चिकन, सोलकढी.
अच्छा, ओके ओके.
छान होते तिन्ही पण.
बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय पण.
बोंबील फ्राय छान होते आणि ग्रीन चिकन पण छान टेस्ट होतं.
अच्छा अच्छा, तुम्ही कशासोबत ट्राय केला, चपाती की भाकरी सोबत ट्राय केला?
भाकरी चपाती दोन्ही
भाकरी चपाती दोन्ही सोबत पण ट्राय केला. कशी चव वाटली तुम्हाला?
छान, चव छान होती, घरगुती होती, घरच्यासारखी होती.
अच्छा
आपण घरी बनवतो तशीच वाटत होती.
अच्छा, ओके. आणि
पण ते छान वाटलं.
ओके, तुम्ही पहिल्यांदा आता आलेलात का इथं?
हो, पहिल्यांदा.
अच्छा अच्छा. अशी आणि प्राईसच्या हिशोबाने तुम्हाला काय वाटतं यांची?
रिजनेबल आहे एकदम.
रिझनेबल प्राइस आहे का? अच्छा. आणि येणार का अशा स्टॉलवरती?
हो, येऊ ना.
अच्छा अच्छा.
वेळ असेल तर वेळ काढून येऊ.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही स्पेशली म्हणजे एवढा ठाण्यावर तुम्ही इथं खायलाच आलेलात का?
खाण्यासाठी.
बापरे.
मैत्रिणी, दोन मैत्रिणी, एक मैत्रीण.
ते म्हणजे आहेत का?
बाकी.
अच्छा. तर चला मंडळी, आपण आता काय काय खाल्लं ते तुम्हाला परत सांगतो. आम्ही अं, कोलंबी मसाला खाल्ला, कोलंबी फ्राय खाल्ली, बोंबील फ्राय खाल्ली आणि सर्व होऊन आम्ही सोलकढी पियालो मित्रांनो. खूप छान होतं सर्व. तुम्हाला पण रिव्ह्यू दाखवले पुरा म- मस्त होता. अं, कोलंबी फ्राय पण तुम्ही बघू शकता किती मस्त होते. अं, कोलंबी मसाला पण मित्रांनो भाकरीसोबत खाल्ला, पण एवढा टेस्टी लागला ना मित्रांनो. म्हणजे एक स्टॉल असतो, म्हणजे एक स्टॉलवरती खाण्याची मजा आहे ना ती मित्रांनो इथंच भेटणार आहे, आपल्या हॉटेलमध्ये नाही भेटणार आहे. पण स्टॉलवरचा जो जेवण आपण ना जेवायचा एक नंबर असतो मित्रांनो. खरंच मी अजूनपर्यंत भरपूर स्टॉल फिरलो, सर्वांची टेस्ट पण अलग होती मित्रांनो, पण अलग अलग टेस्ट भेटते. प्रत्येक स्टॉलवर जातो, अलग अलग युनिक युनिक टेस्ट टेस्ट भेटत जाते मित्रांनो. तशी ह्याच आजच्या मासोळी मेजवानीला टेस्ट होती ती अलग होती. अं, प्रत्येकाच्या हाताची चव मित्रांनो अलग अलग असते, तुम्ही बघू शकता. आणि ताई एकटी मेहनत घेते आहे. नक्की दादरला आल्यावर तुम्ही नक्की विजिट करा. खूप टेस्टी टेस्टी आता खायला भेटणार आहे मित्रांनो. बघत ना, सर्व प्रकारचे मच्छी भेटतील, सर्व प्रकारचे चिकन म्हणजे व्हरायटीज भरपूर आहेत मित्रांनो. काय खायचं असेल तर या फक्त सात ते आठ मिनिटावर दादर स्टेशनवरनं आहे. ते तुम्हाला मी ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन, स्क्रीनवर पण देईन मित्रांनो. अं, नक्की विजिट करा. फोन नंबर पण आहे मी ताईचा देणार आहे. त्यामध्ये रिक्वायरमेंट काय असेल, तुम्ही जर तुम्हाला जर काय अलग पाहिजे असेल तर तिथं आहे की नाही विचारायचं असेल ते पण तुम्ही विचारू शकता. आणि अशा स्टॉलला आपल्या मासोळी मेजवानी स्टॉलला नक्की भेट द्या मित्रांनो. खूप टेस्टी इथं जेवण भेटतं. तर अं, कशी व्हिडिओ वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका. अं, भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.